R T O कार्यालयातील अधिकाऱ्याकडून होणारे हप्ते वसुली बंद करा, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनचं उपोषण. जालना येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयाकडून अवजड वाहतूक करणाऱ्या वाहन मालकांची आर्थिक पिळवणूक केली जाते. तसेच या कार्यालयातील अधिकाऱ्याकडून सुरू असलेले हप्ते आणि वाहतूक नियम व ओव्हरलोड कार्ड तात्काळ बंद करावे या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या वतीनं उपोषण सुरू करण्यात आलंय. आज या उपोषणाचा तिसरा दिवस असून अधिकाऱ्यांनी देखील या उपोषणाकडे दुर्लक्ष केल्याचं उपोषणकर्त्यांनी म्हटलंय. जालना येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयातील अधिकारी अवजड वाहतूक करणाऱ्या वाहन चालक आणि मालकांची आर्थिक पिळवणूक करीत आहेत. तसेच नियमाच्या नावाखाली घेत असलेले हप्ते आणि ओव्हरलोडचे कार्ड तात्काळ बंद करण्यात यावे या मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं होतं. तसेच त्यांच्या मागण्या मान्य होत नसल्याने वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. यावेळी नितीन लहाने, सुरेश खरात, गौतम खंडाळे, अनिल खरात यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.